नमस्कार मित्रांनो, Agrotech Farms स्वागत आहे तुमचं. तर आमचा जो भाग आहे मंगळवेढा, तर इकडं पाऊस इतका भयानक झालेला आहे. पावसानं बरंच शेतीचं वगैरे नुकसान झालेलं आहे, बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत. पशुपालकाचं पण जे चारा वगैरे जे होता ते सगळं पाण्यात जाऊन जरा बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे सगळ्यांचं. तर ह्या नुकसानात आणखीन भर म्हणजे हे चिखल झाल्यामुळं गाई ज्या आहेत जे आपल्या त्या गायींना थोडासा मस्टायटीसचा प्रॉब्लेम ह्या चिखलामुळं दिसून येतो. तर तो एक प्रॉब्लेम आहे. त्याचबरोबर हे तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे आम्हाला खड्डं भरायचं होतं, मका मका वगैरे आपण ठरवून विकत घेऊन ठरवून ठेवली होती आणि इतका भयानक पाऊस झाला की ह्या खड्ड्यामध्ये पूर्ण पाणी आहे. कडची जी चार आहे म्हणजे ज्या चारीतनं पाणी वाहून झालं त्यात सुद्धा भरपूर पाणी आहे, म्हणजे जिकडं बघील तिकडं पाणीच पाणी झालेलं आहे. आणि त्यात अजून हे मस्टायटीसचा प्रॉब्लेम. तर मस्टायटीस स्वस्तात कसा क्युअर करायचा त्याबद्दल सांगायचा हा व्हिडिओ आहे. तर मस्टायटीस जो आहे ना तो म्हणजे प्रत्येक वेळी जी मागं राहिलेली जी धार आहे ती अजिबात मागं धार ठेवू द्यायची नाही. प्रत्येक वेळी जेव्हा सकाळ संध्याकाळी आपण गाईची धार काढतो प्रत्येक वेळी कास पूर्णपणे मोकळी झाली पाहिजे, मागं दूध राहता कामा नाही. आणि टायमिंगला धारा झाल्या पाहिजेत ज्या त्या टायमाला, नाहीतर काय होतं टायमिंग जर बदललं तर ती सडांची जी हे आहे त्या जिथून दूध येतं सडांची छिद्र, त्या छिद्रांमधून बॅक्टेरिया वगैरे आत जाऊन का नाही म्हणजे ती वेळ झाली का स छिद्र खुलतात आपोआप आणि बॅक्टेरिया वगैरे आत जाऊन ते दगडीला प्रॉब्लेम करतं. तर दगडी व्हायची कारणं फक्त चिखलच असा नाही, बरीच कारणं आहेत त्याला. खाद्यपण आहे, वातावरण किंवा काय दूध राहणं, किंवा एखाद्या गाईला दगडी झालेली आहे आणि त्या दगडी झालेल्या गाईला जर मशीननं धार काढली आपण आणि तीच जर जर मशीन दुसऱ्या गाईला लावली तरी पण इन्फेक्शन फास्ट पसरतं. त्यामुळं काय प्रिकॉशन काय काय घ्यायचे आहेत, ज्या गाईला दगडी झालेली आहे त्याची धार एकतर शेवटी काढा, सगळ्यात शेवटी, किंवा तिची धार हाताने तरी काढा. ह्या दोन्हीपैकी काहीतरी तुम्ही करू शकता. स सोपा उपाय आहे. सगळ्यांचं झाल्यानंतर ना ते ज्याला दगडी झाली तिची धार तुम्ही शेवटी काढू शकताय. ह्या एक गोष्टी झाल्या. आणखीन महत्त्वाची गोष्ट आहे, दगडी होऊ कशी द्यायची नाही. तर चिटल्यानंतर ज्या गाईला दगडी झालेली आहे त्या गाईला बघा औषधोपचारापेक्षा दगडी झाल्यानंतर ना तिची कास जी आहे ती पूर्णपणे स्वच्छ करायची आहे. जेवढ्या गाठी येत आहेत वरून खालपर्यंत कास अशी दाबून घेऊन दाबून घेऊन पूर्णपणे त्याच्यातल्या ज्या गाठी आहेत त्या सगळ्या स्वच्छ करायच्यात आपल्याला. त्याच्यानंतर ना आता उपाय सांगतो तुम्हाला. तर ही जी आहे त्याला ज्या ट्यूबा मिळतात वेगवेगळ्या, मॅमिसेप झालं, एलेंत्रा झालं, बऱ्याच कंपन्यांच्या ट्यूबा आहेत. तर ट्यूबांचा खर्च भरपूर जास्त येतो. दोन तीन गायींना समजा तुमच्या दगडी झाली तरी दोन तीनशे रुपये तिथंच गेले तुमचे प्रॉफिटमधून. त्यापेक्षा काय करायचं आहे, ही एक सिप्रोफ्लॉक्झासिन नावाचं एक इंजेक्शन मिळतं.
बारकी बॉटल पन्नास एम एलची, तर ती सिप्रोफ्लॉक्झासिन फ्लॉक्झासिन आणायचं आहे तुम्ही. आणि पूर्ण दूध काढल्यानंतर सिरिंजमध्ये भरून, तर ही अशी सिरिंज घ्यायची आहे वीस मिलीची, त्या सिरिंजमध्ये भरून एक पंधरा पंधरा मिली जी आहे ते सलाईनमधलं, तर ते पंधरा मिली आपल्याला सडात सोडून घ्यायचं आहे. आणि सडात सोडून घेतल्यानंतर ना लगेच ही मेक्स्टॉल जेल नावाचं एक औषध मलम मिळतं, हे जेल पण खूप चांगलं आहे. हे मेक्स्टॉल जेल जे आहे ते पण त्या कासेला चोळून घ्यायचं आहे. तर ह्या उपायानं मला तरी खूप चांगला फरक पडला आहे. सकाळी उपाय केल्यानंतर ना संध्याकाळी गाय एकदम एकदम क्लिअर खट्ट झालेली आहे आणि सगळ्या गाठी संध्याकाळी निघून जाऊन कास पूर्णपणे तुमची चांगली होऊन जाते. तर ह्या काळजी घ्यायची आहेत. आणि आता ह्या सीझनमध्ये दुसरं एक महत्त्वाचं, गायी पाणी पित नाहीत. पाणी न पिल्यामुळे दुधाला कमी येतात गायी खूप लवकर. मग त्यामुळे काय करायचं आहे, आपल्या दावणी ज्या आहेत पाण्याच्या त्या स्वच्छ ठेवायच्या आहेत, जितक्या स्वच्छ ठेवता येईल तेवढ्या. आणि गायींना मीठ जे आहे ते रेग्युलर ठेवायचे की जेणेकरून गायी थोडं पाणी पितील आणि आपल्या उत्पन्नावर जास्त काही परिणाम होणार नाही. तर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.